बोलताना ज्यांचं भाषण आपण ऐकलं मेहबूब शेख नागेश भाटे जगन्नाथ बापू स्वप्नील भैया भारतीताई शेवाळे बापू चौधरी स्वराज तुपे आप्पासाहेब पवार नमताई शाह सिंग सचिन काळभोर व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू वासुदेव भाऊ सगळेच व्यासपीठावरचे सगळेच सहकारी डॉक्टर फळदकर सगळेच खर तर कार्यक्रमाला बराच उशीर झालाय मी तुम्ही बघत असाल मी बराच वेळ माझ्या फोनवर व्यस्त होते याचं कारण असं की माझा फोन हॅक झालाय कारण इथे मी जेव्हा आले हॅक झालाय म्हणजे माझा फोन माझ्या बरोबरीनी दुसरं कोणीतरी चालवतंय इथे हॅक झाल्यावर माझ्या लक्षात आलं माझं व्हॉट्सअपच उघडे ना म्हणून मी जयंतराव न म्हणलं की तुम्ही जरा माझ्या मेसेजवर माझा चेक करा फोन तर जयंतरावनी नमस्कार पाठवला तर माझा फोन हॅक झालेला असताना मी काही केलेलं नसतानाच जयंतरावना नमस्कार आलाय माझा फोन बंद आहे म्हणून मी फोन बंद केला मी माझं चिप बाहेर काढलं आणि जयंतरावनं म्हणलं आता निरोप पाठवा तर जयंतरावनी निरोप पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय सभा सुरू आहे तर त्या व्यक्तीने सांगितलं की तुम्ही कुठे आहात आता इमॅजिन करा की माझा व्हॉट्सॲप माझा फोन आधू आधी ह्यांनी इतकं पण केला आता ह्यांना निरोप आलाय सांगितलंय ताई तर त्यांना उत्तर आलंय ताई त्यांनी मेसेज पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय तर त्याला काय उत्तर आलंय माहिती नाही हा तर त्यांना मेसेज आलाय आय आय कॉल यू लेटर म्हणजे नंतर यांना करती फोन करतील म्हणजे माझा फोन बंद आहे माझी चिप बंद आहे पण जयंतराव आणि यांच्या सगळ्यांची कोण व्यक्ती गप्पा मारत आहे मला माहिती नाही म्हणजे आता फोन माझा हॅक झाला मी आता पोलीस कंप्लेंट केली इथे बसल्या बसल्या पण हे किती चिंता आता मी कोणावर आरोप करत नाही कोणी हॅक केला मला माहिती नाही आता कोण यांच्याशी गप्पा मारत आहे हेही मला माहिती नाही पण फोन हॅक झाला हे प्रकरण महाराष्ट्रात अनेक वर्ष झालंय त्याचा एक नवीन बळी मी झालेली आहे पण ठीक आहे आता फोन हॅक केला आपल्या फोन मध्ये लपवण्यासारखं काही नाही पण फक्त माझ्या नवऱ्याला काही चुकीचे मेसेज पाठवू नका एवढीच त्या हॅकरला विनंती आहे म्हणजे मला आश्चर्य वाटतय की हा फोन हॅक कसा झाला आणि कोणी केला कशासाठी केला आता एसपीशी बोलले मी आता यंत्रणा सुरू झाली आहे तर कोणी केला माहिती नाही यंत्रणा कोणाची असते माहिती नाही जरूर त्यांनी आपल्या फोनवरनं ऐकावं सगळं माहिती काढावी आपल्याला काही प्रॉब्लेम नाहीये विचारलं असतं तर अशीच माहिती देऊन टाकली असती फोनच दिला असता घ्या काय करायचंय ते आणि मला सगळं ते घेऊन जायची सवय झाली आहे पक्ष नेला चिन्ह नेलं अजून काय काय नेतील याची काय गॅरंटी नाही एक फक्त बाकी सगळं घेऊन जाऊ शकतात माझ्याकडून माझे मायबाप मतदार घेऊन जाऊ शकत नाही हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि खरंच दादा तुम्ही भाषण करत होता सॉरी माझं अर्ध लक्ष तुमच्या भाषणाकडे होतं आणि अर्ध फोन मध्ये होत कारण का मला माहिती नाही की त्या फोनचा कोणी गैरवापर करू कारण का आता ह्यांना वाटतय की हे माझ्याशी बोलताय आता त्या माणसाने चुकीचे काही मेसेजेस कुणाला पाठवले काही व्यवसाय करू काही करू शकतात म्हणजे ती व्यक्ती जयंतरावची बोलते म्हणजे सगळ्यांचीच बोलते काय काय माझ्या मेसेज पाठवले हे माहिती नाही त्यामुळे तंत्रज्ञान हे पण त्याचा गैरवापर किती होतो आणि कोण करत आहे आता जमाना खराबी आहे त्याच्यामुळे आता नक्की माझ्या फोनचा काय उपयोग चाललाय ज्यांच्या ज्यांच्याकडे सगळे मेसेज पाठवून बघा बघा तुम्हाला काय निरोप येत आहे आणि काही मागा पैसे मागा तिकीट मागा काय पाहिजे ते मागू बघू तरी काय काय वाटतं गप्पा मारणारा खरच दुर्दैव आहे की राजकारण आणि तिची पातळी काय काय परिस्थिती अमोल दादा तुम्ही बरंच बोलला हा मतदारसंघ आदरणीय पवार साहेबांवर प्रचंड प्रेम करणारा हा मतदारसंघ आणि या मतदारसंघात एक आता वेगळा प्रवाह म्हणजे भारतीय जनता पक्षाचं एक मतप्रवाह आहे आणि दुसरा आपला काँग्रेसचा मतप्रवाह आहे या दोनच मताची लोक आहेत ते तिसऱ्याला जागा नाही त्याच्यामुळे जी काही लढा होईल ती दोनच लोकांमध्ये होणार त्याच्यामुळे आपल्या विरुद्ध ते एवढीच ती लढाई होणार आणि लोकसभेला तुम्ही जी गोष्ट म्हणला सारच सकाळी मला कोणीतरी सांगितलं त्या धमक्या पिक्यांची सवय झाली आता कंटाळा आला ते बोलून बोलून पण म्हणजे आता कोणी धमकीचा फोन आला तर सांगत पण नाही आणि मला वाटतं लोकसभेचं नंतर बंदही सगळे झालेले आहेत फोटो लावला तर घरी जा वगैरे म्हणजे आता मी जेव्हा विचार करून बघते ना तेव्हा मला वाईट वाटायचं की ज्यांच्या बरोबर आपण इतके वर्ष एकत्र राहिलो ते असे फोटो लावला तर का त्याच्या घरी जात आहेत धमक्या देत आहेत वगैरे वगैरे पण आता म्हणतात ते लोबा विसरा पुढे चांगल्या कामाला लागा आपल्या पाण्याचा प्रश्न असतील आपल्या रस्त्यांचे प्रश्न असतील आता त्याच्या मागे आपल्याला नाही इतिहासात नाही रमायचं पुढे काय करायचंय विधानसभेला त्याचा आपण विचार करायचा माझ्या पण जरा पोटात गोळा आला जेव्हा दादा म्हणाले कॅन्डिडेट कोण कॅन्डिडेट कोण म्हटलं सर्वात असं काय भाषण करताय मग माझ्या लक्षात आलं की त्याच काय चाललंय कारण मी जनरलनं विचारलं म्हटलं सर्व्हे तर आलं नाही तुम्ही कसं काय कॅन्डिडेट ते पण माझी फिरकी घेत आहेत म्हणतात थांबा गमत बघा गमत बघा त्याच्यामुळे खूप खेळीवेळींच्या वातावरणात अतिशय चांगल्या पद्धतीने आपला प्रचार आणि पुढची महाराष्ट्राची पाच वर्ष कशी असते याच्यासाठी एक वर्षापूर्वी आपण कुठे होतो आज विचार करत एक वर्षापूर्वी पक्ष होता नाही चिन्ह होत नाही कस लढणार काय लढणार काही माहिती नव्हतं चिन्ह मिळेल का नाही मला अजून ते दिवस आठवतात जयंतराव इकडे सगळं नियोजन बघायचे दादा मी आदरणीय पवार साहेब स्वतः इलेक्शन कमिशन मध्ये चार चार तास सुनावणी व्हायची चार चार तास एक कागदपत्र जी त्यांनी मागितला तो आम्ही दिला नाही असं झालं नाही अशा आठ सुनावण्या झाल्या चार चार तास आदरणीय पवार साहेब एका खुर्चीवर न बोलता बसून राहायचे आणि नंतर प्रेसशी कधी बोलायचे नाही आपलं वकील जे बोलायचे त्याच्या शेजारी शांतपणे उभे राहायचे आणि घरी यायचे आमचा निर्णय तुम्हाला माहितीच होता अदृश्य शक्तीने निर्णय आधीच घेतला होता पण पक्ष नेला चिन्ह नेलं आपण रडत बसलो नाही आपण नवीन चिन्ह घेतलं आणि कामाला लागलो मला दादाला तर माहिती पण नव्हतं बजरंग बीड मधून पण फक्त जयंतरावना आणि आदरणीय पवार साहेबांना माहिती होतं आम्ही सगळे निवडून येणार आम्ही सगळे आपल्या इलेक्शनला एकामेकाला फोन करायचो काय चाललंय रे मग तो म्हणायचा अरे आज तो सोसायटीवाला गेला अच्छा आज काय झालं अमोल दादा म्हणले आमदार तर आधीच गेले पण आज ना माझ्या कमिटी मध्ये मा तो साखर कारखान्याचा तो कमिटीचा तो होता तो पण आज गेला म्हंटल आज कसा काय गेला त्याला फोन आला माझ्याकडची आधीच गेली होती सगळी माझ्याकडे साखर म्हणजे आमदार नाही एक पण सोसायटी सगळ्या तिकडे बँक तिकडे कारखाने तिकडे काय दूध संघ तिकडे सगळीच तिकडे झेडपी तिकडे पंचायत समिती तिकडे सग बाजार समिती तिकडे सगळे शंभर टक्के तिकडे पण फक्त मतदार राजा आणि ह्या देशातला स्वाभिमानी माणूस आपल्या बरोबर राहिला हीच आपली ताकद आणि माझे गैरसमज त्याच्यामुळे गेले मला आदरणीय पवारसाहेब एक गोष्ट नेहमी सांगायची जी आत्ता ध्यानात आली मी जेव्हा दौरा करायचे ना आम्ही सगळे एका गाडीत फिरायचो आणि हसत खेळत सगळ्यांची गप्पा मारत आमचा प्रवास प्रचार असायचा साहेब म्हणायचे कसं झाला दौरा म्हणजे एकदम भारी हे सांगितलं त्यांनी ते सांगितलं असं आलं साहेब म्हणजे शेवटचा कार्यकर्ता काय म्हणतो ते होते ना कुठे होते गाडी असतात एकत्र होते एवढ्या गाड्या होत्या हो वगैरे ने नेत्यांशी संबंध ठेवाच पण कार्यकर्त्या आणि शेवटच्या मतदारापर्यंत जर संबंध ठेवला तरच निवडून येशील जे मला या इलेक्शन मध्ये ऍब्युटली मला कळलं की आम्हाला समज होता माझा आम्हाला नाही माझा समज होता ही, ही यंत्रणा आहे प्रत्येक जण आपापल्या टप्प्याला काम करत यावेळी लक्षात आलं की फक्त नेते किंवा मोठे पदाधिकारी असले तर इलेक्शन आपण जिंकू शकत नाही जर शेवटचा सा माणूसच तुमच्या आयुष्यात असेल तरच तुम्ही इलेक्शन जिंकू शकता हे उदाहरण मी जिथे जिथे संधी मिळते ज्याला राजकारण करायचं त्याला हे सांगते की आणि इथे जयंतराव आहेत त्यांच्या समोर तुम्हाला एक गोष्ट सांगते मी मतदारसंघात फार असते असा जयंतराचा आरोप होता माझ्या कधी फोन केला की जयंतराव म्हणायचे कुठे मतदार कशाला जाता एवढं खासदारांनी जायचं नसतं खासदारांनी मतदारसंघात कमी जायचं असतं म्हणायचे नाही हो मी इथेच असते माझं मन पण इथे लागतं आमचं दौरे खूप हसत खेळत चेष्टा मस्करी करत आम्ही दौरे करतो त्याच्यामुळे खूप असा घरगुती आमचा दौरा असतो आमचा दौरा काय असा फॉर्मल नसतो की आलय बुके दिलाय मग कोणतरी येऊन सांगते काय करायचं असं नसतं आमचं एक कुटुंब म्हणून आम्ही मतदारसंघात राहतो म्हणजे म्हणे बघा बाबा तुम्ही ठरवा तुम्हाला पण माझं तुम्हाला सूचना आहे की मतदारसंघात जास्त उगत जायचं नसतं खासदारांनी दिल्ली बघायची असते हे बघायचं पण तुम्हाला मी अतिशय प्रांजळपणे सांगू शकते माझ्या विरोधकांनी माझ्यावर किती टीका केली तरी एक टीका करू शकले नाही की संपर्क कमी आहे माझा संपर्क तुमच्या प्रेमामुळे ती जोडली गेली हा नात्यांचा संबंध आहे हा फक्त मतदारसंघाचा संबंध आहे प्रत्येकाच्या घरातलं लग्न सुखदुःखांमध्ये आपण एकत्र अनेक राहिलो त्यामुळे खर तर राजकारण बदललंय काळी बदललेलं पण पुढची ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे पण सत्तर किंवा नव्वद दिवसांनी इलेक्शन फार दिवस नाही पुढची पाच वर्षांसाठी ही फक्त पुढचे सत्तर किंवा नव्वद म्हणजे सत्तर जर दिवाळीच्या आधी इलेक्शन झालं आणि नव्वद जर इलेक्शनच्या दिवाळीच्या नंतर म्हणजे पंधरा तारखेला मतदान झालं पुढची नव्वद दिवस एक संघटना म्हणून आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने कामाला लागलं पाहिजे चूक आपल्याकडे बरेच त्या प्रत्येकाचा मान सन्मान केला जाईल आणि मला असं वाटतं जयंतरावांनी जी सूचना पक्षाला केली आहे सर्वे करून माहिती घेऊन कार्यकर्त्यांना विचारून सगळ्यांचा मान सन्मान करूनच तिकीट दिलं जाईल त्याच्यात कोणीही गैरसमज कुठलेही करू नये त्यामुळे पुढच्या दिवसात विनंती राहील की जो काही आपण निर्णय घेऊ तो लवकरात लवकर घेऊया कारण म्हणजे सगळ्यांनाच फिरायलाही एकत्र फिरायला वेळही मिळेल काय तालुका फार असा नाहीये जिथे तुमचा कोणाचाच संपर्क नाही तालुका म्हणजे तालुक्यात टाचणी पडली तरी सगळ्यांना माहिती असते इतका आपला प्रेमाने बांधलेला हा तालुका आणि विकास काम तर अनेक काही झालेली आहेत काही आपल्याला करायची आहेत आपल्या एमआयडीसी आहेत एम आय डी सी मध्ये अनेक लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत स्थानिक मुलांची सातत्याने मागणी असते त्याचाही पाठपुरावा आपण सगळे मिळून करतोय त्यामुळे ह्या भागामध्ये आदरणीय पवार साहेब असतील त्यानंतर मला आपण संधी दिली पक्ष एक असताना अनेक लोकांचे लोकांचंही योगदान या विकासामध्ये राहिलेलं आहे मी त्यांच्यासारखं भाषण करत नाही की सत्तर साल मी तुम्ही क्या किया वगैरे तालुक्यात सगळेच एकत्र होते सगळ्यांनी एकत्र मिळूनच सगळं केले काही लोकांना इंग्रजीमध्ये त्याला सिलेक्टिव्ह सिलेक्टिव लक्षात राहतात माझ्या लक्षात राहतात <laughs> त्याच्यामुळे मी उगाच कुणावर टीका करत बसत नाही कारण कधीतरी सगळे एका ताटात जेवले त्यांनी आपण एकत्र काम केले हे मी कधीच विसरणार नाही त्यामुळे सगळ्यांचा मान सन्मान ठेवून आपण पुढचे पंच्याहत्तर दिवस पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह आदरणीय पवारसाहेबांचा विचार आणि आपण केलेली कामं ही शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचून आपण मेरिट मध्ये आपला आमदार निवडून द्यावा एवढीच विनंती करते पुढे इंदापूर आणि बारामतीला आज कार्यक्रम आहे आपण एकच हा आणखीन एक वेळ किती तारखेला पवारसाहेब सव्वीस सव्वीस तारखेला नाईन्टी फाईव्ह आपल्या प्रोव्हिडेंट फंड सव्वीस लाच ना आणि कार्यक्रम कुठे समृद्धीला यवतला यवतला समृद्धी आपला जो हॉल आहे सगळ्यांनाच माहिती आहे तिथे ईपीएस पी फाईव्ह चा जो विषय आहे ज्या हक्काच यांचं पेन्शन आहे त्याच्यासाठी अमोल दादा ही अनेक वेळा पार्लमेंट मध्ये बोलले मी बोललेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्याने त्या विषयावर बोलतोय कारण का भारतीय जनता पक्षाने तुम्हाला शब्द दिला की सत्तेत आल्यावर तुम्हाला देऊ दहा वर्ष झाली त्यांना सत्तेत येऊन ईपीएस नाईन्टी फाईव्ह फाईल हल्ली देखील त्याच्यासाठी एक मोठी मोठा कार्यक्रम आपण घेतोय आदरणीय पवार साहेब स्वतः त्या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत त्यामुळे आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला हजर राहूया आणि पूर्ण ताकदीने या ईपीएस नाईन्टी फाईव्हच्या लोकांच्या मागे आपण उभा राहू हो। आज आपण सगळे मोठ्या संख्येने उपस्थित मेहबूबाई हे सगळे राज्याच्या दौऱ्यात करतायत तुम्ही सगळे दौंडला आज आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मान गरजा हिंदुस्थान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा